नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. याही वर्षी मी घेऊन आलेली आहे आपल्या पुसद शहरात परत तिसऱ्यांदा आणि तेही फार जोमाने संस्कृती प्रदर्शनी. हा कार्यक्रम आपला आहे रेणुका बँक्वेट हॉलला आठ आणि नऊ तारखेला सकाळी नऊ ते दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम आपला चालणार आहे. ह्या कार्यक्रमाचा उद्देश फक्त एवढाच आहे की ज्या लेडीज घरगुती बिझनेस करतात, ज्यांचं कुठलंही मार्केट लाईनला शॉप नाही आहे, अशा लेडीजला मला एक सुंदरसा असा प्लॅटफॉर्म देण्याचा मी प्रयत्न केला आहे. आणि मला असं वाटते की ह्या त्यांच्या ह्या प्रयत्नांना आणि माझ्यासुद्धा ह्या प्रयत्नांना नव्वद टक्के प्रतिसाद मला पुसद शहरातून मिळालेला आहे. तर याही वर्षी मी जो कार्यक्रम हाती घेतला आहे त्या कार्यक्रमाला मला तुमच्या सगळ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. तुम्ही आहे, आम्ही आहे, तरच माझं हे संस्कृती एक्झिबिशन आहे. तर मला अपेक्षा आहे की या कार्यक्रमाला तुम्ही सगळेजण हजर राहतील, सगळेजण भरपूर खरेदी करतील, तुम्हाला काहीतरी नवीन काहीतरी वेगळं पाहायला मिळेल. आणि दुसरं एक महत्त्वाचं असं आहे की जसं मला बाहेरचे माझ्या हातात आज सत्तर स्टॉल आहेत, तर मला पुसदमधूनही भरपूर स्टॉल मिळालेले आहेत. या गोष्टीचा मला खूप खूप आनंद आहे. तर अवश्य एकदा भेट द्या संस्कृती एक्झिबिशन आठ आणि नऊ तारखेला.
भाभी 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 भाभी.
नमस्कार, इनसाइट स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा आपल्यासमोर. आपल्या पुसदमध्ये होत आहे एक आगळे वेगळे एक्झिबिशन, जे गेल्या तीन वर्षापासून नवीन वर्षाच्या सुरुवातीला होते आणि ते घेत आहेत स्मिता अहिर मॅम.
भैया हाय बोलो, हाय.
या स्मिता अहिर मॅम गेल्या तीन वर्षापासून आपल्या घरगुती व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी एक नवीन दालन ओपन करत आहेत.
दीदी हाय बोलो.
गेल्या तीन वर्षापासून या दालनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ईच अँड एव्हरीथिंग वस्तू महिलांच्या अत्यावश्यक, मग ते साडी, ब्लाऊज, पल्लू किंवा घरातील घरगुती वस्तू देखील कोणत्याही प्रकारच्या युनिक अशा तुम्हाला पाहायला मिळतील.
हॅलो बोलो, हॅलो.
तर नक्कीच या आगळ्या वेगळ्या आपल्या पुसद येथील ग्रँड एक्झिबिशनला नक्कीच आठ जानेवारी व नऊ जानेवारीला भेट द्या व मुं.
भैया हाय बोलो. सॉरी. निशा, निशा हाय बोलो और सॉरी भी बोलो.
आपल्या पुसदमध्ये देखील मुंबई पुण्याच्या शॉपिंगचा नक्कीच आनंद घ्या.
मैं सॉरी बोल रही.
इनसाइट स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा ने नक्कीच वेगळा आनंद तुम्हाला देण्यासाठी आलेली आहे.
पाच चार तीन.
बातमी आणि जाहिरातीसाठी नक्कीच संपर्क करा. धन्यवाद.
भाभी, भावना, हाय भैया.